36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज आपला भारत देश मोठ्या थाटानं आझादी का अमृत महोत्सव साजरा करत आहे. मोठमोठ्या देशासमोर आपली प्रशंसा करतोय. सर्वांना सांगत आहे की भारत विश्वावर आपलं नाव कोरलंय. हे फक्त मनोरंजनासाठी सांगणं ठीक आहे, पण मेळघाटमध्ये परिस्थिती याउलट आहे. भारत देश स्वतंत्र होऊनही मेळघाट हा आजही ब्रिटिशकालीन शासनासारखा गुलामगिरीचं जीवन जगतोय. जे मानवी जीवनासाठी आवश्यक मूलभूत गरजा आहे त्यांच्यासाठी पण त्यांना संघर्ष करावा लागतोय, मोठमोठे आंदोलनं करावं लागत आहे. त्या आदिवासी लोकांचा कोणीही वाली नाही. रस्ते, वीज, घर, आरोग्य, चांगलं शिक्षण हे फक्त त्यांच्यासाठी एक स्वप्नच आहे. आणि या सर्व समस्या स्वतः सोडवत मेळघाटच्या अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांनी हतरू गावापासून कुही गावापर्यंत श्रमदान करून रस्ता बांधलाय आणि लोकनेते, अधिकारी, पदाधिकारी यांच्या तोंडावर कसून तमाचा मारलाय. हा रस्ता बांधण्यामागील उद्देश सरकार आणि स्थानिक नेत्यांच्या दुर्लक्षाविरुद्ध आवाज उठवणे आहे. मेळघाटच्या अनेक भागातील रस्ते खराब झाले, ज्यामुळे ग्रामस्थांना अनेक समस्या निर्माण झाल्यात. मेळघाटचा विकास न होण्याचं मुख्य कारण म्हणजे वन विभाग आणि व्याघ्र विभाग. हे विभाग आदिवासी समाजाच्या विकासामध्ये सर्वात मोठा अडथळा निर्माण करत आहे. विजेची परवानगी होऊ देत नाही, रस्ता होऊ देत नाही, कोणताच विकास होऊ देत नाही. आज समुद्रातून रस्ता बनतोय आणि जंगलातून रस्ता होण्यासाठी या विभागाच्या परवानगीमुळे सर्व विकास थांबलाय. या विभागाच्या उपस्थितीमुळे विकास शक्य झाला नाहीये. या भागातील लोक नरकासारखं जीवन जगताय आणि निवडणुकीदरम्यान मोठ्या घोषणा करणाऱ्या पण जिंकल्यानंतरही त्या भागात न येणाऱ्या स्थानिक नेत्यांवर आदिवासींचा राग आहे. नेत्यांनी त्यांची फसवणूक केली आहे आणि त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले असा आदिवासींचा दावा आहे. याच्या अगोदर ही आदिवासी पाड्यावर या आदिवासी पाड्यातील काही गावांनी मतदान न करता सत्ताधारी नेत्यांवर आपला रोष व्यक्त केला. याकरिता कुही गावातील आदिवासींनी श्रमदानाद्वारे रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलाय, जो सरकार आणि स्थानिक नेत्यांच्या दुर्लक्षाविरुद्ध एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध होणार नाही तोपर्यंत या गावात नेत्यांना पाय देखील ठेवू देणार नाही आणि मतदानही करणार नाही. आदिवासी समाजाला संघर्षाचा इतिहास आहे आणि त्यांना स्वतःच्या अटींवर त्यांचं जीवन कसं जगायचं हे माहीत आहे. आदिवासींची मागणी आहे की सरकारनं त्यांच्या समस्या समजून घ्याव्यात आणि त्यांना आवश्यक सुविधा द्याव्यात. त्यांना वाटतंय की सरकारनं त्यांना रस्ते बांधणीत मदत करावी आणि त्यांना स्वावलंबी बनवावं. आता सरकार आणि स्थानिक नेते आदिवासींच्या मागण्या ऐकतील की नाही हे पाहायचंय. जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आदिवासी समाज आपला संघर्ष सुरू ठेवण्यास तयार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.